नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय A V nine express. मित्रांनो, राज्यामध्ये राज्याच्या सरकारनं कुठली योजना आणायची, कुठल्या योजनेला प्राधान्य द्यायचं किंवा जनसामान्यांच्या काय मूलभूत गरजा आहे यावर कुठल्या योजनेचं प्रथम प्राधान्य द्यायचं आणि त्याला कसा निधी द्यायचा, तो निधी कसा उपलब्ध करायचा किंवा ही योजना कशी राबवायची, हे सर्वस्व अधिकार त्या राज्यातील सरकारला असतं. आणि या गोष्टीचा जाब मतदार दर पाच वर्षाने सरकारला विचारतात किंवा मतदानाच्या किंवा निवडणुकीच्या माध्यमातून सरकार किती चांगलं द गोरगरिबांसाठी किंवा जनतेसाठी वागलं, या सरकारचा परफॉर्मन्स किती चांगला राहिला, जनतेसाठी हे किती उपलब्ध राहिले, याचा हिशोब दर पाच वर्षाने निवडणुकीच्या माध्यमातून जनता राजकारण्यांचा घेत असतं. आता त्याच पद्धतीनं हे जे काही सरकार सत्तेवर आहे, महाराष्ट्र सरकार आहे, यामध्ये आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी लाडकी बहीण योजना आणल्यावर बऱ्याचशा विरोधक किंवा राजकीय पक्षांचा तिळपापड झाला. कारण महिलांना आता घरामध्ये दोन दोन तीन तीन महिला असल्यावर प्रत्येक महिलाला जेव्हा पंधराशे रुपये मिळणार आहे तर पंधराशे रुपयामध्ये अनेक गरजा भागतात. पाच रुपयेसुद्धा आज आपण कोणी कोणाला देत नाही. पंधराशे रुपयामध्ये एका सामान्य कुटुंबाचा एक महिन्याचा किराणा बाजारसुद्धा होतो. दोन चार मोबाईल असतील तर ते रिचार्ज होतात. एखाद्याचं लाईट बिलसुद्धा ते भरलं जातं किंवा विद्यार्थ्यांची घरामध्ये आपण शिकत असतील लहान मुलं त्यांची फीसुद्धा त्या पंधराशे रुपयामध्ये ते भरू शकतात किंवा त्या महिलांच्या अनेक ज्या काही गरजा असतात त्या गरजा पण भागवल्या जातात किंवा गोरगरिबांच्या इथं दिवाळी साजरी होऊ शकते. अशा पद्धतीचं पंधराशे रुपयाचं हे महत्त्व आहे. आता लोकांना पण माहिती आहे की पंधराशे रुपये म्हणजे दर वर्षाला अठरा हजार रुपये या महिलेच्या खात्यात मिळणार आहे. कधी अठरा रुपये काही महिलांनी पाहिले नाही, अशाही महिलांना सगळ्यांना हे पैसे मिळणार आहे. आणि त्यामुळं राजकीय पक्षांना असं वाटतंय की महाराष्ट्र सरकारने किंवा एकनाथ शिंदेंच्या, देवेंद्र फडणवीस, अजित पवारच्या या सरकारने लाडकी बहीण योजना जी आणली ही हा मास्टर स्ट्रोक आहे. आणि कदाचित या लाडक्या बहिणी किंवा महिला पंधराशे रुपये घेऊन कदाचित आपलं मत महायुतीला देतील, कारण महिना दोन महिन्यामध्ये विधानसभा आहे. मग आता याच्यासाठी त्यांचा तिळपापड काही हायकोर्टात सुद्धा याचिका दाखल करतात ते, कोण वेगवेगळ्या पद्धत पद्धतीने या योजनेची बदनामी करते, कोण म्हणते एक महिना चालेल, कोण म्हणते दोन महिने चालेल, कोण म्हणते पैसे कुठून आणणार आहे, कोण म्हणते तुम्ही रेवडी वाटप का करता ते, आणि कोण म्हणतं तुम्ही देश विकायला काढलाय का. या सगळ्या गोष्टी ज्याला वाटेल त्या बोलून झाल्या आहेत. पण सरकारने बाकी या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दोन महिन्याचे म्हणजे जुलै आणि ऑगस्ट असे तीन हजार रुपये दोन महिन्याचे खात्यात टाकले. महिलांना विश्वास पटलाय की आता आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होतात ते. त्यामुळे राज्यातल्या बहुतांशी महिला या योजनेमध्ये ज्या समाविष्ट आहे त्या सरकारवर खुश दिसतात. मग आता काही सुपारी बहादूर यांना सरकारच्या विरुद्ध बोलण्याची जी काही सुपारी दिलेली आहे, आता यांनी सुपारी खरं तर आरक्षणाच्या बाबतीत ह्या सुपाऱ्या, समाजाच्या बाबतीत या सुपाऱ्या, वेगवेगळ्या बदनामी करण्याच्या बाबतीत ज्या सुपाऱ्या घेतल्या, आता वेगवेगळ्या प्रकारचं बोलायचं. मग आता बोलायचं काय, तर मग आता जरांगे पाटील येऊन बोलतात की महिलांची योजना ही लाडकी बहीण योजना, मग आता हे पैसे सरकारचे असतात, देवेंद्र फडणवीस काय स्वतःची प्रॉपर्टी जमीन विकून पैसे देणार नाही. आता ह्या गोष्टी बोलण्याची काय गरज आहे? खरं तर तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या की जरांगे नेमकं काय म्हणतात ते.
असं केलं का देवेंद्र फडणवीसने एखादा बंगला ऐकला नागपूरचा आणि आपल्याला पैसे दिले, असं काय झालंय का? त्यांनी वावर ऐकलाय बा आपल्यासाठी, ते पैसे टाकले टॅक्सच्या माध्यमातून, जीएसटीच्या माध्यमातून कर वसूल केला शेतकऱ्यांकडून, ते पैसे जमा केले, आपल्या आपल्याला देऊ राहिले. त्यांनी थोडंच एखादं घर ऐकलंय बा, जाहीर केलं मी हे ही बंगला विकत आहे आणि या लोकांना पैसे देतो, असं काय आहे का? आपले पैसे आपल्यालाच द्यायला लागणार, कारण काय घेतला काय होतं?
तेव्हा प्रॉपर्टी कोण कोणता नेता राजकीय पक्षाचा नेता विकतो, हे जे काही पैसे असतात हे टॅक्सपेयरचे असतात, कर भरणाऱ्या लोकांचे असतात. आणि मग याच्यामध्ये तुम्हाला इतकी पोटदुखी होण्याचं काय कारण आहे? आता राहुल गांधी खटाखट देणार होते, त्यांना कधी हा प्रश्न यांनी विचारला नाही की तुम्ही साडेआठ हजार रुपये कसे देणार आहे. आणि देवेंद्र फडणवीसांना बाकी प्रश्न विचारायचा. खरं तर ही हे जे सरकार आणि या सरकारचे प्रमुख एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदेंना प्रश्न विचारण्याचं धाडस जरांगे पाटलांचं नाही किंवा हिंमत नाही. फक्त देवेंद्र फडणवीसांच्या नावाने शिमगा करायचा, बोंब मारायची, त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून शिव्या घालायच्या, हा इतकाच धंदा फक्त जरांगे पाटलांचा उरलाय. आता हे सगळ्या दुनियाचे कैवारी झाले. आता यांना सगळ्या विषयात कळायला लागलं, यांना फक्त बदनामी करायची आहे. मग काय करायचं? मराठा आरक्षणाचं आता हत्यार जरा आता कमजोर पडले. मराठा समाजाला पण कळाले का ह्या यांच्या अशा बावळटपणामुळं मराठा समाजाचं नुकसान होईल. त्यामुळं मराठा समाज मोठ्या प्रमाणामध्ये आता या गोष्टीपासून दूर जाताना दिसतोय. आणि यांचं जे काही प्रसिद्धीचं जे काही माध्यम आहे, माध्यमांनी सुद्धा जरांगे पाटलांचा आता विचार करण्याचा बंद केला आहे. मग आता यांना प्रकाश झोतात राहायचे, यांना माध्यमांमध्ये राहायचे, यांना टी व्हीमध्ये यायचे, बातम्यांमध्ये पाहिजे. मग यांनी काहीतरी वेगळीच टूम काढायची, कारण आता सभांना गर्दी होत नाही, शहरांमध्ये गर्दी होत नाही, कोण विचारत नाही. कारण लोकांच्या पण लक्षात आले की ह्या माणसाला फक्त सुपारी घ्यायची आहे, या माणसाला फक्त भारतीय जनता पार्टीला बदनाम करायचे, देवेंद्र फडणवीसांना शिव्या घालायच्या आहे, याच्यापेक्षा दुसरा कार्यक्रम यांचा दिसत नाही. हे मराठा समाजाच्या पण लक्षात आले आणि फक्त यांना हे पाडायचे ते पाडायचे, दुनिया करायची आहे. आता नवीनच टूम काढली की शेतकऱ्यांचं हे एवढं कर्ज माफ करा, तितक्याच याच्यात करा, एकोणतीस सप्टेंबरपर्यंतच करा, नाही तर मग मी हे करील, मी ते करील. आता यांना उपोषण करायचं हत्यार जे काही उपसायचं मग त्याच्यासाठी कारणं पाहिजे. बघा जरांगे काय म्हणतात ते.
सप्टेंबरपर्यंत सरकारनं संपूर्ण कर्जमुक्ती करायलाच पाहिजे. हा, ही आमची सरकारकडे मागणी पण आहे. शेतकऱ्याचा पीक विमा नाहीये, शेतकऱ्यांना चोवीस तास लाईट पण नाहीये, शेतकऱ्यांना पाण्याची व्यवस्था मराठवाडा, विदर्भ, खानदेश आणि काही पश्चिम महाराष्ट्राचा कोपरा पण आहे. म्हणजे सातारची बाजू जी आहे, सातारकडं त्या जिल्ह्यातल्या काही भागात एकदम दुष्काळ परिस्थिती, सोलापूरच्या पण काही भागात आहे. मग तुम्ही इकडं पाणी उपलब्ध करून दिलं पाहिजे कायमचं. हे जर त्यांनी तीस सप्टेंबर पर्यंत नाही केलं तर माझं सगळ्या शेतकऱ्यांना एक म्हणणं आहे की आंदोलन रस्त्यावर करण्यापेक्षा दोन हजार चोवीस जी निवडणूक आहे ते मिशन राबवा, ते आंदोलन म्हणा त्याला.
तेव्हा जरांगे पाटील हे बोलतात की देवेंद्र फडणवीस लाडक्या बहिणींसाठी स्वतःची संपत्ती विकणार आहेत का, किंवा या जर गोष्टी ते बोलत असतील तर शेतकऱ्यांचं कर्ज जे काही माफ करायचे ते कोणाच्या जमिनी विकून करायचं ते तरी सांगा, किंवा कोणाच्या प्रॉपर्टी विकून करायची, शरद पवारांची प्रॉपर्टी विकायची की जरांगे पाटलाची प्रॉपर्टी विकायची की अजून उद्धव ठाकरेंची प्रॉपर्टी विकायची आणि मग कर्ज माफ करायचं. काही बोलायचं, तोंडातून जीभ काढायची आणि फक्त भकाभका बोलायचं, शिव्या घालायचा कार्यक्रम करायचा. ह्या सगळा प्रकार आता कुठंतरी लोकांच्या लक्षात येतोय आणि यांना फक्त वेगवेगळ्या माध्यमातून फक्त कोणाला तरी टार्गेट करायचं, कोणाला तरी शिव्या घालायचा, इतका सपाटा यांचा चालू असतो. आता याला पाडायचं, त्याला पाडायचं, मग मी म्हणायचं की नाही नाही ते त्यांनी असं केलं म्हणून आम्ही असं केलं आणि मग मी त्यांचे एकशे तेरा पाडूनच टाकील, देवेंद्र फडणवीसांना मी राजकारणातून संपवील. या गोष्टी बोलायच्याच नसतात. जर तुम्हाला देवेंद्र फडणवीसांना संपवायचे, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रातून संपवायचे, संपवा, तुम्हाला कोणी अडवले, पण उगाचच आपली बडबड करायची, फालतूची बडबड करायची, कारण जो बोलतो तो काही करत नाही. या म्हणीप्रमाणे जर घेतलं तर यांची वायफळ बडबड आता लोकांना पण कंटाळा आलाय. लोकसुद्धा ओळखायला लागले की यांना फक्त देवेंद्र फडणवीसांना बोलायचे, भारतीय जनता पार्टीला बोलायचे. देवेंद्र फडणवीसांनी तर शंभर टक्के यांना सांगितलं की असं समजा का मी नालायक आहे, मी तुमच्या दृष्टीने नालायक आहे, पण जे कोणी तुमच्यासाठी काही लायकीचे असतील, मग आता त्यामध्ये शरद पवार असतील, नाना पटोले असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, यांच्याकडे जा आणि यांना यांच्याकडून एक कागद लिहून आणा की आमचं ओबीसी आरक्षणातून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आमची मुभा आहे, आमचं काही म्हणणं नाही, आम्ही सहमत आहे. इतकाच कागद आपण या तीन नेत्याकडून, महाविकास आघाडीच्या नेत्याकडून आणावा. हे आव्हान खरं तर देवेंद्र फडणवीसांनी जरांगे पाटलांना केले. पण जरांगे पाटलांना माहिती आहे, स्वतःला माहिती आहे की ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण कधीच मिळणार नाही आणि हे महाविकास आघाडीचे नेते हे कधीच लिहून देणार नाही, कारण त्यांना माहिती की ओबीसी नाराज झाल्यावर यांचं सगळं दुकान बंद होईल. त्यामुळं राजकारणासाठी राजकारण करायचं, ओबीसीला वेगळं पेटवायचं, मराठ्यांना वेगळं पेटवायचं, हा पेटवा पेटवीचा धंदा फक्त चालू आहे, बाकी काहीच नाही. आणि राजकारणी आणि राजकीय नेते, मग आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, पंतप्रधान असेल, मुख्यमंत्री असतील, हे कोणीही असो, हे जनतेच्याच पैशावर योजना काढत असतात. कोणी प्रॉपर्ट्या विकत नाही. उद्या जरांगे पाटीलही मुख्यमंत्री झाले तर जरांगे पाटील काय त्याची त्यांची स्वतःची प्रॉपर्टी विकून लोकांच्या तोंडामध्ये घास घालणारे, अशी परिस्थिती होत नाही. मग उगाचच आपलं देवेंद्र फडणवीसांच्या नावाने शिमगा करायचा आणि त्यांना वाईट वाईट बोलायचं आणि लोकांच्या जे काही घरामध्ये पंधराशे रुपये येतात गोरगरीब महिलांच्या नावावर किंवा खात्यामध्ये पंधराशे रुपये येतात, पंधराशे रुपयाने अनेक लोकांच्या गरजा भागतात. गोरगरिबांनी कधी पाच रुपये पाहिले नाही. खरं तर जरांगे पाटलांनी या योजनेचं कौतुक करायला पाहिजे होतं. गोरगरीब महिलांना पंधराशे रुपये मिळत असतील तर यांनी सरकारच्या बाजूने काही बो गोष्टी बोलायला पाहिजे होत्या, पण ही पोटदुखी आणि शरद पवारांची घेतलेली सुपारी यामुळं ते असं काही गोरगरिबांच्या बाजूने बोलू शकत नाही. आणि लोकांना पण लक्षात आले की बा गोरगरिबांच्या पोटावर पाय देण्याची प्रवृत्ती जरांगे, शरद पवार, उद्धव ठाकरे आणि एक काँग्रेसच्या नेत्यांची आहे. म्हणूनच फक्त हे गरळ ओकत असतात आणि गोरगरिबांचं किंवा मराठा समाजाचं या लोकांना काही पडलेलं नाही. यांना फक्त महायुतीचं सरकार घालवून महाविकास आघाडीचं सरकार आणायचे, शरद पवारांना, सुप्रियाताई सुळेंना मुख्यमंत्री करायचे, एवढीच त्यांची आता आशा राहिलेली आहे. बाकी विषय सगळा क्लोज झालेला आहे, लोकांना माहिती आहे. आणि उद्धव ठाकरेंना तर कधीच त्यांनी बाजूला केलेले. तेव्हा शरद पवारांची शेवटची इच्छा ही सुप्रियाताई सुळेंना मुख्यमंत्री करणं आणि त्याच्यासाठी घेतलेली ही जरांगेंची सुपारी, हा विषय महाराष्ट्रातल्या जनतेने लक्षात घ्यावा. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.